कोपरगाव मतदारसंघात लाडकी बहिणींचा अर्ज सर्वांची लाडकी बहीण स्नेहलता ताई कोल्हे यांनी भरल्यामुळे महिला वर्गात कौतुकाचा विषय ठरला. खऱ्या अर्थाने राज्य सरकारने सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ देण्यासाठी कोपरगाव मतदारसंघात ठिकठिकाणी भगिनी सहाय्यता कक्ष उभारले. त्या माध्यमातून लाडकी बहीण आपल्या लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी केंद्रावर आल्याने महिला वर्गात एकच उत्साह दिसून येत होता. 1,500 रुपये प्रति महिना लाभ लाडकी बहीण योजनेतून होणार असल्याने दिलेल्या मुदतीत अर्ज दाखल व्हावा यासाठी कार्यकर्ते, युवा सेवक यांच्या माध्यमातून काम सुरू असून स्नेहलता कोल्हे यांनी उभारलेल्या लाडकी बहीण अर्ज नोंदणी व सहाय्यता कक्षात आगमन होताच आपल्या लाडकी बहिणीसोबत सेल्फी काढण्यासाठी अनेक भगिनींनी मोठी गर्दी केली होती. यावेळी स्नेहलता कोल्हे म्हणाल्या,
शासनाची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जी योजना आलेली आहे ही महिलांसाठी एक खूप मोठा आधार असणारी एक योजना आहे. तिचं आम्ही निश्चित सगळ्या महिला खूप स्वागत करत आहोत या योजनेचं. आणि ही मुदत जी आहे 31 ऑगस्टपर्यंत, 31 ऑगस्टपर्यंतच्या मुदतीमध्ये सर्व महिला भगिनींनी आपले फॉर्म भरावे आणि त्या योजनेचा लाभ घ्यावा. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला भगिनींना फॉर्म भरण्यासाठी ज्या अडचणी येऊ नये म्हणून आम्ही संजीवनीच्या आमच्या बचत गट संस्थेच्या माध्यमातून सर्व महिला भगिनी, आमचे सर्व युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, संपूर्ण तालुकाभर सर्व महिला भगिनींना सहकार्य करत आहे फॉर्म भरून घेण्यासाठी. निश्चित त्या योजनेचा लाभ मिळाल्यानंतर आमच्या महिलांना एक कुटुंब चालवण्यासाठी एक छोटासा आधार या निमित्ताने होणार आहे. आणि म्हणून माझी मदत संपूर्णपणे या योजनेत महिलांना जिथे कुठे अडचणी तिथे त्यांच्यासोबत मी एक बहीण म्हणून त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.